इकडून आलो आपण आणि हे सरळ भुयार ह्या साईडला आहे आणि बरोबर त्याच्या उजव्या साईडला इथं वरती काय आहे आपण जर जाऊन पाहूयात पहिला. मित्रांनो, हे आणि प्रमाणाबाहेर वटवाघूळ आहे तिथं. तुम्ही कुठल्याही व्हिडिओमध्ये आतापर्यंत पाहिलं नसेल हे, तर आजच्या आमच्या व्हिडिओमध्ये पाहताय तुम्ही. जाऊ दे बाहेर,
जाऊ दे त्यांना. परत एक आलं इथं वटवाघळ खूप आहेत, त्यामुळं खूप काळजी करून
चला पुढे. फोकस नका मारू, ते फोकस नाही येतात. अजूनही आपण चालतोय, श्वासाचा त्रास होतोय. खूप पुढे येते, खूप आतमध्ये. इकडनं पाठीमागचा रोड पण दिसत नाही आपल्याला. खाली बघा, खाली बघा, हा बघा किती लांब येते आपल्यापासून. हा बघा तिकडे मारा, किती लांब आहे बघा. आणि इकडे मारा, हा बघा दोघं जण आपल्यापासून किती लांब आहेत. पुन्हा टर्न मारून आलोय. उजव्या साईडला आपल्याला एवढी मोठी खोली खोदलेली दिसली इकडं. या साईडला खूप लांब आहे बघा, तुम्हाला बाहेरचा भाग पण दिसत नाही, इतक्या लांब येते. आणि ह्या साईडला अजून खूप आतमध्ये आहे. बघा इथून जिथं विकास भाऊनी बॅटरी मारली तिथून. हा
इथं पहिलं आणि आता हवा आता सुरुवात झाली असेल. जागा मोकळी जागा पाण्यासाठी इथं बहुतेक इथं धान्य साठवण्यासाठी किंवा खजिना लपवण्यासाठी जागा असावी इथं त्या काळी.
वाळल्यावर
माझे पण बूट बघा, पाय बघा, आणि ह्या दोघांचा अवतार बघा कसे झाले दोघंही. हा अवघडला ना पाय.
अवघडलं ना, पाय कंबर गेल्यास. फूट लांबच आहे, 20-30 फूट. बॅटरी दिसत असेल तुम्हाला. तसं हा कनेक्ट असणार आहे आतल्या आत. हा हा ना, ते कनेक्शनच असणार आहे चार गुहांचं.
लय लांब आहे आतमध्ये. हो
हा,
आतमध्ये तर टाका दिसते मोठं, पण त्यात जाता येत नाही पाणी.
पाण्यामुळं. बसा तिथं बरोबर, अवघडलं असेल.
हे बघ चिखल.
हे दोघं अजून 50 फूट लांबच आहेत.
आमचे धडाडीचे कार्यकर्ते, नेतृत्व आहे, नेतृत्व आहे हा.
ते कोणाचं आहे?
<laughs>
मग चौथं बी असायचे ना?
चौथ्यात नाही जात, चौथ्यात नाही जात.
हे काय असेल ते बॅग राहू दे, काय घ्यायचं पुढं राहू दे.
सरळ वाया मस्त.
नादच केला.
वाया नाही गेला, वाया नाही गेला.
नाद हे जे ना आतमध्ये
दाखव दादा मोबाईल चल. मित्रांनो जय शिवराय, मी आशिष मराठे, सह्याद्री रानोटा क्रिएशन या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. पाठीमागचं मंदिर पाहून तुमच्या लक्षात आलं असेल आपण तुंग किल्ल्यावरती आलो आहे आणि इथं असलेली ही 4 भुयारं आपण पाहायला आलो आहे आज. आणि आपण 3 वेळा आलो होतो पाठीमागे इथं, परंतु आपल्याला या भुयाराच्या आतमध्ये जाता नाही आलं. तर आज आपण प्रयत्न करणार आहे. आपल्यासोबत राहुल भाऊ आहेत जय ॲडव्हेंचरचे. त्यांच्या YouTube चॅनलची मी लिंक टाकेल आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये.
Malhar Trekkers
नेहमीप्रमाणे दत्ता भाऊ, विकास भाऊ आणि राहुल भाऊंचे मल्हार ट्रेकरचे अभिजित भुजबळ सर आपल्यासोबत आहेत.
मल्हार ट्रेकरचे अभिजित भुजबळ.
तर आपण 5 जण आहोत. तर ह्यावेळेस आपण पूर्णपणे अनुभव घेऊन ह्या भुयाराच्या आतमध्ये प्रवेश करणार आहोत. तर चला आता आतला जो व्हिडिओ बनेल खतरनाक तो तुम्हाला दाखवतो. तर आपल्या पुढे दत्ता आणि राहुल भाऊ चाललेत ह्या भुयारामध्ये. आणि ह्या भुयाराचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, म्हणजे आपण जर का तिथपर्यंत पोहोचलो तर मी तुम्हाला ते नक्की दाखवेल, कारण आपण आत्तापर्यंत एवढी भुयारं फिरलोय ना, परंतु हे असं आपल्याला कुठंच पाहायला नाही भेटलेलं. ते आज आपण तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तर चला पाहूयात आपण काय ते. अरे बॅटरी विकास भाऊ येत आहे ना, जरा बॅटरी आता
हो, हा, ही तुमच्याकडे शेवट. चालू कशी करायची?
पुढं करायचं फक्त ते.
किडे तिथे बसले.
तर आलोय बरंच आतमध्ये आपण, आणि आतमध्ये खूप मोठं आहे, खूप म्हणजे खूप मोठं आहे. दत्ता तुम्हाला दिसतोय किती लांब आहे पहा आपल्यापासून. आणि मल्हार ट्रेकरचे आपले अभिजित भाऊ बघा, अभिजित सर. तर चला जाता येईल तेवढं जाऊयात आपण. इथं खूप पाखरं आहेत आणि किडे आहेत जंगली.
वर गेले तिथे
सगळं असंच आहे का?
बघायचं ते वर पाणी होय. तिथे एक बोरी होती वाटतं इथं आणि पाण्याच्या टाक या भुयारामध्ये.
इथं खूपच पाखरं आहेत जंगलातली. आणि पलीकडे आपले विकास भाऊ त्यांनी त्याची दहशत घेतलेली आहे. आणि हे दोघं जण आहेत आपल्या पुढं.
त्यांना बघू द्या आधी.
थोडंसं आपण अंतर ठेवतोय आणि आलो आपण दत्ताच्या जवळ.
बॅटरी बॅटरी रूम आहे मोठे ते.
बघा ना, बसता येत नाही आपल्याला, काहीच करता येत नाहीये. आणि फायनली या साईडला इथं वरती, इथून पुढचा व्हिडिओ आपण.
या या.
हे बघा आपल्या किती आपल्यापासून लांब आहेत हे दोघं जण. हे बघा खूपच लांब आहेत आपल्यापासून आणि अजून आतमध्ये खूप लांब आहे. इकडं माझा आवाज बघा कसा घुमतोय, खूप लांब असणार आहे ते.
ठीक आहे.
15 फुटाचा
तर हे बघा आता जरा लांब फोकस टाक त्याचा.
एकेकाने जात.
हा बघा किती लांब आहे.
अजून आत
मला भेटणार
काय वटवागुळ. जाऊ जाऊ दे.
गेलं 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 बाहेर गेलं बाहेर.
बाहेर गेलं.
चिखल इकडे काय पुढे?
हे बघा एवढ्या पुढं आलोय आपण आणि ह्याच्या बरोबर उजव्या साईडला इथं नाही तुझ्याकडची ते
ती बॅटरी घ्यायची ना तुमच्याकडं मागची बॅटरी घ्या ना, ती का नाही घेतली? ती पण घ्यायची ना पुढं.
हे बघा. तर ह्या ज्या या भुयार बघू आता 2 मिनिटं.
ती बॅटरी
इकडून आलो आपण, हे बघा किती लांब आहे. इकडून आलो आपण आणि हे सरळ भुयार ह्या साईडला आहे आणि बरोबर त्याच्या उजव्या साईडला इथं वरती काय आहे आपण जर जाऊन पाहूयात पहिला.
पाण्याच्या टाकीवर.
हे बघा चढलोय वरती. वरती खूपच वटवाघूळ आहेत आणि ही सरळ रूम दिसते आपल्याला, केवढी मोठी रूम आहे मित्रांनो ही. आणि प्रमाणाबाहेर वटवाघूळ आहे तिथं. हे बघा
बाहेर आहेत का इथं?
हा, पायऱ्या लय मोठा रूम आहे.
खूपच मोठी रूम आहे आणि खूपच वटवाघूळ आहेत. तर आपण रिस्क नाही घेणार हे वटवाघुळांची. चला बस झालं, एवढंच दाखवूयात आपण.
बरोबर आहे ना?
हे बघा
थांबा मला
ह्या रूमला आहे ना चढायला कशा पायऱ्या आहेत बघा ना.
असलं घ्यायचं लय 500.
आणि काय रूम आहे ती, तुम्ही कुठल्याही व्हिडिओमध्ये आतापर्यंत पाहिलं नसेल हे, ते आजच्या आमच्या व्हिडिओमध्ये पाहताय तुम्ही. जाऊ दे बाहेर
जाऊ दे त्यांना. परत एक आलं तिथं.
चला पुढं.
वागळ खूप आहेत, त्यामुळं खूप काळजी करून
फोकस नका मारू, ते फोकस नाही येतात, फोकस नका मारू थोडा वेळ.
चिखल आहे.
तुम्हाला बघायचं असेल ना ते पण जाऊ नंतर चालू करून लगेच बंद करून या मागं. तर इथून पुढे आपला दत्ता गेला. दत्ता तुझा मोबाईल चालू कर आणि व्हिडिओ करा त्याच्यामध्ये आता.
हा पुढं जास्त
पुढं चालता येत आहे.
सगळ्यांनी जाऊ नका पुढे, एक एक जाऊ.
चिखल वाटला, परंतु इथून जाता येते व्यवस्थित. जवळपास 20 फुटाच्या वर आता आपण आलोय.
इथपर्यंत आलोय आपण आणि तिथपर्यंत तिथं जायचं आहे आपल्याला.
या की पुढं, या या या.
तर हा थोडाफार चिखल आहे, चला आपण प्रयत्न करूयात जायचा इथून.
चिकन नाही काय?
चिखल नाही, माती, सॉरी, हाय खडक आहे, खडक पूर्ण. या.
किती लांब आहे अजून?
आहे, आलो आलो तेवढंच आहे.
लागेल ना, लागेल ना.
एवढा आलो ना,
खूप आतमध्ये अजून नका येऊ. मागवा, चला मागवा मागवा,
तुम्ही पण माझे
मी पण मागे येणार आहे. हा बघा
जनावरांची वाईट नाही, जनावरांची वाईट.
ताजे पाय आहेत. आणि
इतकं जाईल आपण
दत्ता
पुढं नाही जात नाही
व्हिडिओ चालू कर तू पुढे, तिकडे मी नाही.
या तिथं पुढं पाणी
हो नका येऊ पुढं,
इथं अडचण थोडासा येतो.
बरं घ्या. हा अजूनही आपण चालतोय, श्वासाचा त्रास होतोय. खूप पुढे येते, खूप आतमध्ये आहे. इकडनं पाठीमागचा रोड पण दिसत नाही आपल्याला. खाली बघा, खाली बघा, हा बघा किती लांब येते आपल्यापासून.
किती
हा बघा
पाय बोलतील,
तिकडे मारा, किती लांब आहे बघा. आणि इकडे मारा,
पाय बोलतील.
हे बघा दोघं जण आपल्यापासून किती लांब आहेत. तर खूपच आतमध्ये येते आणि आतमध्ये काय असेल आपल्याला माहीत नाहीये. बघा किती लांब येते आपल्यापासून. हे बघा
संपलं इथं, या
हे दोघं जण बघा कुठे गेलेत, पूर्ण पाण्यामधनं गेलेत. आपला दत्ता आणि राहुल भाऊ.
रुमाल पडला.
हे बघा, हे बघा
चला,
किती आतमध्ये आलोय आपण, भयंकर आतमध्ये आलोय. काय असेल याची,
या आलो एक मिनिट.
एंड झालं का?
हे बघा
हा.
हे दोघ,
नाही नाही, कोर्ट नाही इथं. हा टर्न आहे, टर्न अजून आहे का? हा, इकडं टर्न मारला.
बापरे अजून पुढं खूप आहे, खूप आहे अजून पुढं. आणि आता आपण तर नाही जाणार, इथं पाणी आहे कारण. तर बघू पुढचा व्हिडिओ दत्ता काढेल. पूर्ण टर्न मारून आलोय. उजव्या साईडला आपल्याला एवढी मोठी खोली खोदलेली दिसली इकडं. या साईडला खूप लांब आहे बघा, तुम्हाला बाहेरचा भाग पण दिसत नाही, इतक्या लांब येते. आणि ह्या साईडला अजून खूप आतमध्ये आहे. ह्या इथून जिथं विकास भाऊनी बॅटरी मारली तिथून. हा खूप आतमध्ये आहे तिथून. तर दत्ता आणि राहुल भाऊ गेलेले आहेत, आपण तर काही जाणार नाही, तर पाणी आहे खाली कारण. तर त्यांची यायची वाट बघू. हाय. अख्खे बोट जातात, अख्खे बोट जातात.
थोडं ह्या साईडला धरायचं.
अजून खूप टर्न आहे अजून मोठा, आणि ते दोघं जण बरेच आतमध्ये गेलेत. हे पाण्यामध्ये खूप गाडलं जातात पाय, त्यामुळे काही जात नाही मी.
अतिशय अवघड आहे. हे आम्ही त्या ठिकाणी पाहिलं इथल्या काय जवळपास 50 फूट आम्ही आत आलो आणि 50 फूट आत आल्यानंतर या ठिकाणी हा रूम आहे मोठा.
आलोय आम्ही आतमध्ये, बघू आता काय.
आता अगोदर एक आहे तो दाखवलाय आपण. हे बघा खूप मोठा रूम आहे एकदम. आणि पहाटे ठिकाणी या ठिकाणी बेडूक पाहिला, हा वेगळ्याच बेडूक पाहिला.
अयो,
रूम आहे का तिथं?
50 ते 60 फूट आपण आत आलो होता.
तिथं रूम आहे का? हा, उभं राहता येतंय का?
रूम मध्ये नाही जात आहे.
तिथं काढ ना, उभं राहून काढ ना तुझ्या ह्याच्यात.
मग येत आहे का हा?
इथून पुढं आडवी रूम आहे, तर आता ती जाऊन बघणार आहे आपण आतमध्ये नक्की काय आहे ते आडव्या साईडला.
हो, या की तुम्ही, या, या.
हे बघा, पाठीमागं आपण जी रूम पाहिली ना, सेम तिच्यासारखीच रूम दिसते. त्याच्या जरा पायऱ्या थोड्या मोठ्या आहेत, तर वरती जाऊन बघूयात आपण कशी आहे ती रूम. एकाच भुयारामध्ये दोन ह्या मोठमोठ्या खोल्या काय त्या काळामध्ये वापर केला जातो. बघा, रूम बरीच मोठी आहे आतमध्ये पाण्या. आणि इथे ना ही विषारी बेडकं आहेत. ह्या विषारी बेडकांमुळे आपण पुढे जायची रिस्क घेणार नाही, कारण ही अतिविषारी बेडकांमध्ये मोडली जातात. सो यांच्याजवळ सुद्धा आपण जाणार नाही. ही खोली किती खाली खोल असेल आपल्याला माहीत नाही, पण बरीच मोठी रूम त्या काळामध्ये ह्याचा काय वापर केला जात असेल. जवळजवळ 150 मीटर आतमध्ये आपण आलेलो आहे आणि त्यामध्ये ह्या खूप दोन मोठ्या खोल्या आपल्याला पाहायला भेटल्यात.
या इथं थोडंसं पाणी अक्षरशः इथं पाऊस चिखल आहे आणि त्या चिखलातून आपण आलो आहे. इथून आहे तुम्ही. आपला रुमाल सुद्धा इथं पडला बघा. रुमाल
कोणाचा आहे?
माझाची बहुतेक नाही,
अशीच असेल.
चला यातून जर काढला तर खाली यायला, खाली येता वर अडकले तर पुढे दाखव बरं बघू एक खंड.
हा.
हा एक मिनिट फोटो काढतो. एक काम करा, मी इकडून जातो तुमचं, तुम्ही माझं काढा.
फोटो काढू का?
हा
तिकडं पुढं जाऊ.
जवळपास 50 फुटाच्या वयातून आत गेलो आणि आणखी त्यातला नियम गेला होता हात धुवायला. पाणी तोंड धुवायला. ठीक आहे, हात धुवा. आणि आता सुरुवात झाली असेल. माझं जागा चालू इथं बहुतेक इथं धान्य साठवण्यासाठी किंवा खजिना लपवण्यासाठी जागा असावी इथं त्या काळी. आपण आता बाहेर पोचत.
हे बघा, हे भुयारामध्ये गेले होते, हे दोन बघा कसे झाले. हे बघा त्यांचे पाय बघा दोघांचे आणि त्यांचे अंग बघा किती खराब झाले पूर्ण.
पाय पाय दाखव. अवघड आहे खूप. हे बघा, ते दाखवणार.
बघा किती मारलं बघा,
समोरचा कॅमेरा, मागच्या समोरचा
तर किती डेंजर होते बघा. तुम्ही पण
कॅमेऱ्यामध्ये
हे
वाळल्यावरच नाही.
माझे पण बूट बघा, पाय बघा आणि ह्या दोघांचा अवतार बघा कसे झाले दोघंही, राहुल भाऊ आणि दत्तानी. ह्या भुयार मला वाटतं हा पहिला व्हिडिओ पडेल आपल्या दोघांच्या यूट्यूब चॅनलवरचा की जो पूर्ण भुयार केलेले आपण. हे 3 नंबरचं दुसरं भुयार आहे, हे तुम्हाला हे आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर नक्की आपला व्हिडिओ पूर्ण पहा. आता आपण पाहणार आहे ह्या साईडला जाऊन चौथं भुयार आणि मग संपला.
वाघ सह्याद्रीचा वाघ बाहेर येत आहे.
बघा.
चौथं भुयार डन. खूप मोठे. चौथं भुयार डन, खूप मोठे. नाही आता असणार पण पाणी आहे, बंद का पाणी आहे ना खाली वाकून जायचे.
नाही, आम्ही गेलो होतो बरं आतमध्ये. हा, परंतु पाणी इतकं डेंजर आहे ना तिथं.
हे पाण्याचे टाक असणार असं वाटतं.
ते ह्याचं कसं होतं, सज्जनगडचं बघितलं ना कसं आहे, तसंच पुढे थोडंसं.
नाही नाही हा नाही रे भाऊ, ह्याचं कसं शूट कर आता.
हो हो, दोन्ही चालू या, एकाच वेळेस दोन्ही.
तुम्ही थांबा दत्ता, तुमच्या बी काढता येईल.
तुमचं पण येतं. हा, एका एकाचे आले.
थांबा तिथंच.
या.
तुंग किल्ल्यावरील 3 नंबर भुयार डन.
4 नंबर, 3 नंबर.
नाही 3 नंबर, 3 नंबर अजून एक आहे.
हा हा, अजून एक आहे ना पुढं.
पण अवस्था पाहिजे तर बघू शकता इथं पूर्ण हे बघा चिखल बूट सगळे खराब.
चिखल पाणी, रांगातच जावं लागतंय, रांगातच. या आमचे धडाडीचे कार्यकर्ते, नेतृत्व नेतृत्व.
ते कोणाचं
हा
मग चौथं बी असायचे ना,
चौथ्यात नाही जात, चौथ्यात नाही जात.
जे काय असेल ते बॅग राहू दे त्याच्या पुढं
सर
राहू दे.
सरळ व्हायले मस्त.
नादच केला
वाया नाही गेला, वाया नाही गेला.
ते दाखव दादा मोबाईल चल.
नाद. हे जे ना आतमध्ये
गुडघा अवघड गेले असतील कामात, अवघडलं ना, पाय कंबर गेले असतील.
हा, अवघडला ना पाय. या या या.
मी त्या रूम पर्यंतच आलो, पुढं नको जायला आता.
नाही, पुढं अवघडच आहे.
अवघडच आहे ना ठीक आहे, चिखल वगैरे. बस बस, निवांत पडा.
पहिले मेंबर आले, दुसरे येतात ते अजून 20 फूट लांबच आहेत, 20-30 फूट. बॅटरी दिसत असेल तुम्हाला. तसं कनेक्ट असणार आहे आतल्या आत. हा हा ना, ते कनेक्शनच असणार आहे 4 गुहांचं.
लय लांब आहे आतमध्ये. हो,
हा,
आतमध्ये तर टाका दिसते मोठं, पण त्यात जाता येत नाही, पाणी कनेक्शन असणार आहे.
पाण्यामुळं हो हो हो,
चारी जणांचं कनेक्शन असणार आहे.
काहीतरी नियोजन करूनच बांधलेले असणार आहे त्या चारही.
हो.
बसा तिथं बरोबर अवघडलं असेल.
हे बघ चिखल.
हे दोघं अजून 50 फूट लांबच आहेत. पाणी आणि चिखल, ते पाणी झिरपत असेल वरच.
उजव्या साईडला इथं वरती काय आहे आपण जर जाऊन पाहू पहिला.
या साईड मग बॅटरी घ्या ते. जवळपास आपण 50 ते 60 फूट आत आलो आहे. हे पाहू शकतोय दत्ताभाऊ इथं. दत्ताभाऊ
आता आलं पाहिजे रे,
येण्यासाठीच या या या.
एवढंच आहे.
लय खाली वाकायला लागतंय.
नाही हो, खेकड्यासारखं चला.
नाही ना झाली.
नाही मोबाईल नाही पकडता त्याला.
हे बघा इथं,
मोबाईल देत आता.
हे बघा तर या की वर या. एक तो अतिशय कोरीव आहे. 50 ते 60 फूट आलो यात.
तिथला फक्त तेवढा भागातच काढ एक मिनिटाचा.
बूट बघा, हे बघा इथं दत्ताभाऊ बघा.
तुमच्या ह्याच्यात बनवलं का ते?
इथपर्यंत बनवलेला आहे, तिथला काढ फक्त तो.
येऊ का बाहेर मी?
3-4 होते मगाशी.
वेगळ्या प्रकारचे हे बघा इथं बेडूक ना हा वेगळ्याच प्रकारचा इथं आहे. व इथं खूप मोठ्या प्रमाणात बेडकं पाहायला भेटतात. आणि या भुयारामध्ये
हो, या पाण्यातून.
या आता बाहेर पडत या भुयारातून. हे भुयार बघा असं. या जवळपास 25 ते 30 फूट आत आलोय आपण.
श्वास घ्या, श्वास घ्या.
आपणाला अजून आत जायचंय असंच. बघू अजून किती आत खोल येते आणि आत काय काय ते आपण सर्व पाहणार आहे.
ते बॅटरी घ्या की तुमच्याकडं.
नाही त्यांच्याकडे असं नाही.
हे बघा माग.
तुंग किल्ल्यावरील भुयारं पाहण्यासाठी अतिशय अवघड आणि माझं पाय बघताल तर हे बघा कशी झाली अवस्था या ठिकाणी यायला अतिशय अवघड आहे. हे असं या ठिकाणी पायऱ्या आहेत. या लास्टला जवळपास 50 फूट आम्ही आत आलोय आणि 50 फूट आत आल्यानंतर या ठिकाणी एक हा रूम आहे मोठासा. आता असाच रूम अगोदर एक आहे, तोही दाखवलाय आपण. हे बघा सर, खूप मोठा रूम आहे इथं आणि पाणी येत. आणि या ठिकाणी जर बेडूक पाहिला तर हा वेगळ्याच प्रकारचा इथं बेडूक पाहायला भेटतो या. हे बघा सर, जवळपास 50 ते 60 फूट आपण आत आलोय आता. ही बेडका आगाव येते.